आज बघा मी मस्त चटपटे मसालेदार असे बटाट्याची भाजी बनवते सुकी. त्याच्यासाठी बटाटे उकडून घेतलेत. आता यांचे सालटे काढून घेऊ आपण. आता इथं बघा मी कढई ठेवली आहे आणि इथं बघा धने घेतलेत, अख्खे धने आणि मोहरी घेतली आहे, काळे मिरे घेतले, जिरं घेतले. आता आपल्याला भाजून घ्यायचं हलकंसं. हे बघा मी बटाट्याचा मसाला असं भाजून घेतला हलकासा. आता काढून घेऊयाला. आता हे भाजून घेतले बघा मी, थंड झाला का मिक्सरला बारीक करून घेऊ पावडर. इथं बघा मी कढईत तेल टाक टाकले. आता इथे मी लसूण घेतलाय, दोन तीन लसूण घेतलेत बारीक चिरून आणि अख्ख्या लाल मिरच्या घेतल्या सुक्या, हे पण टाकायचे याच्यात. आणि आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. इथं बघा लसूण आणि मिरची चांगली परतली आहे. इथं कोथिंबीरच्या काड्या घेतल्या त्या आपण टाकूया. यांना परतून घेऊया, मस्त लागतं त्या कोथिंबीरच्या काड्या. आणि इथं बघा बटाटे मी असे चिरून घेतलेत. आता हे पण आपल्याला याच्यात टाकायचं. बटाट्याचे असे फोडी करून घेतल्यात मी. आता हे मिक्स करून घेऊ आपण. बघा इथं बटाटे मी असे तेलामध्ये थोडेसे परतून घेतलेत. इथं बघा लाल मिरची, हळद पावडर आणि धनिया पावडर घेतली आणि आमचूर पावडर घेतली थोडीशी. मिक्स करूया. आणि इथं बघा मी मिक्सरला बारीक करून घेतला मसाला, धनिया पावडर, मोहरी आणि जिरं आणि काळी मिरीची पावडर हे टाकूया याच्यात दोन चम्मच. आता हे मिक्स करून याच्यात आपल्याला चवीपुरते मीठ टाकायचं बघा. आता याच्यात मीठ टाकायचं आपल्याला आणि चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं याच्याला. लय मस्त लागतात बघा मसाले चटपटे आलू बटाटे भाजी. बघा किती मस्त झाली आपली चटपटे मसालेदार बटाट्याची भाजी सुकी. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला विसरू नका. आता गॅस बंद करायचा आहे. खाण्यासाठी भाजी बघा तयार आहे बटाट्याची मसालेदार.